नाशिकरोडला बिबट्या जेरबंद, नागरिकांनी व्यक्त केलं समाधान. नाशिक रोडला अजून एक बिबट्या जेरबंद झाला असून नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. नाशिक रोड येथील जयभवानी रोड परिसरातील सय्यद मळा येथे लावलेल्या पिंजऱ्यात 10 ऑक्टोबर रोजी पहाटे बिबट्या पिंजऱ्यात अडकला. काही दिवसांपूर्वी एका लहान मुलावर बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. आर्टिलरी सेंटरच्या भिंतीलगत चव्हाण मळा या भागात बिबट्याचे दर्शन होत होते. गेल्या 3 महिन्यांपासून लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात 4 वर्षाचा बिबट्या अखेर अडकला. बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती मिळताच वन्यप्राणी बचाव पथक टीम तात्काळ जागेवर पोहोचून बिबट्याला वन्यप्राणी उपचार केंद्र म्हसरूळ येथे घेऊन जाण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. नागरिकांनी बिबट्याला पाहण्यासाठी यावेळी गर्दी केली होती. या कामी सहकार्य केलेल्या सर्व वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, उपनगर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी सर्वांनी केलेल्या प्रयत्नांबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले.